जमलेल्या सगळ्यांना पोलीस वाटेल देऊ आयच्या या जोनल एग्रिकलचर ऑफिसिस केपे जे आम्ही शेतकरी आधार निधी जो आज दिवप सुवाळा दहा पोलिसवाे सगळे शेतकऱ्यांना वेलकम करता आणि त्याच्या भेटी आज जेडीओ पृटी राज्या जेडीओ त्याच्यात आणि आमचे सगळे पत्रकार भाव आता नॉर्मली हा स्वतःकार भाऊ फोन करणार एक मेसेज घालता पण आज ही स्वतः फोन करून त्यांना कारण की या वर्षा मे महिन्यात जो पावस सोळा मे पडलो आमचे सगळे शेतकार भाव आणि जडीवर सांगला की ह्या वाटाराचे लोक थोडे आमच्या वाटारे असतले पण नीफ पर्सेंट लोक त्या तीन तीन नावं घेतल्या હ્યા વાની પંચવાની સંગે મલકણે અ સપલે વાર પે ખી અને હી મે અન્ડરસ્ટેન્ડિંગ લગા ભાટકાર અંડરસ્ટન્ડિંગ કરાવ કૃષિ કાર્ડ ના શું હેકા જે રોતા પ્રોત્સાહન દિવોડા પેલો ખાણ આ જે કાકડે છે શાક ખણ શેતાજી પણ આજ થી એક પરિસ્થિતિ ના तरी असे हे लोक रोयता दिसना पण त्यांना निराश जाऊन कि पोले स्वतः शेतात जेव्हा जेडीओक सांगले की हे पोव सगळे गोष्टी फुटे व्हापे ही डिसिजन घेतले की जरी तरी सरकार त्यांना हेल्प करणार हा स्वतः हेल्प करतो हा जेव्हा जेडीओक सांगले की त्यांचे इंडिव्हिजल एप्लिकेशन घे आणि जेडीओक इंस्पेक्शन एज पर क्रिशी कार्ड कसे मेवता पैसे एज पर लॉस ते भाषे जेड्यून जे स्टेटमेंट केल ते बशेन थोड्यांक कमी असा पण चोड आणि कमी असे की हे गोष्टी खातीर जे हा सांगता की एकशे तीन शतका मे दोन हजार सोळा मे सोळा तारखे दोन हजार पंचवीसांक जे गोष्टी झालो हुडे मात्र टाईम लागलो पण एक हे दिवपात या वर्षा ना ती मग या नाल्ली तो एक दर्पण आज हो जो आम्ही पुढाकार घेतला तिथून दोन बॅच निघल्या एकशे तीन लोकांचे चेक सगळे काढणार मेवलं थोड्याचे काढल्या थोड्याचे रोखले माझी झेडी वाढू पण नेक्स्ट डायरेक्ट ऑफिसात दिसलो तर हवे विचार केलं की जे कार्यक्रम जो असा तरी तरी हा सीएमआर सांगले ऑनरेबल सी एम असेंब्लीचे रिक्वेस्ट केलो की असे शेतकार असा गोयात की जेकडे शेत रोपांची ताकत असा स्वतः कष्ट करण्याची ताकद असा तितू भीत दुसऱ्याच्या भारतात शेतात रोला आणि त्यांना कृषी कार्ड करू नावे मांडलो हा मांडला सीएमात इन्शुरन्स दिले आणि हा गोयच्या सीएम थँक्यू म्हणतात की जे उघडा फ्लोर ऑफ हाऊस दिले की हे शेतकऱ्यांना खूप आयडेंटीफाय कर आणि निधी एज जेडीओ चे लक्षणा प्रमाणे सगळ्यांना निधी दिली की आज सेव्हन्टी फोरात उरले एक लक्षात दोरपूर की हे शेतकार असा म्हणून हंगा भाग घा प्रायस सगळे शेतकार भाव भेकल की तू न नक ना जे त्यांचे नुकसान झालं जेडीओ कसे नुकसान एक्टर काढटा ते बशेन त्यां प्रयत्न केला आणि दिसता एक एकट्या दहा हजार पंधरा हजार वीस हजार असे जे जे, जे, जे

आज तो आमच्या मध्ये आता सगळ्यांना खबर हा अग्रिकल्चर मिनिस्टर ना तसंच आपण कसे काम करू शकता करता पण आज हे श्रेय माझ्या खाति ने हे श्रेय फक्शन कारण की गोय खूप शेतकार आहात जे स्वतःचे शेत रोवच म्हणजे जे आपण स्वतःचे शेत तर दुसऱ्याचे शेत रोयतात आणि दुसऱ्याचे शेतकऱ्यांना रोयतात त्यांना नुकसान ना मांडतात काग्रिकल्चर ऑफिसर त्यांना दिवपाक मिळणार So याचे खातीर गोय पण लोकांक हो प्रोत्साहन करपाक हो आज आम्ही हो प्रोग्राम केला आणि हेच्या फुडे जेव्हा खे खे असे दिसता गोय फर्स्ट टाइम जेका आज कशी कार्ड ना हांका आम्ही तरी हेल्प करपचा प्रयत्न करता हा म्हणला तरी महिन्या त्याची किंमत घेऊ शकना महिन्यात खूप असतली त्याची हा किंमत घेऊ शकना पण एक तरी सरकार तुमच्या वाटेन असा ऑनरेबल चीफ डॉक्टर प्रमोद सावंत तुमच्या वाटेन असा आणि असेच तुम्ही शेत गोयचे रोहित रावा हंगच न पाडण पडलेल्या पाटकरांकडून रोयचे प्रोत्साहन दिवस मागता की जी हे जे निधी दिल्ली असा हा रिक्वेस्ट करता की हे निधी घेऊन या वर्षांकला उदकून एप्रिल महिन्यात मार्च महिन्यात शेत चालू करता त्यांना करचे अशी विनंती करता आणि या वर्षी आदला पत्रकार बी सीएमात या वर्षर चाळीस हजार पर हेक्टर डिक्लेअर केला त्याचे म्हणतो हातू भीत जरी तर असे आणि शेतकार असतात ज्यां क्रिशी कार्ड ना ज्यांना क्रिशी कार्ड आता त्यांना जेडीओ खरी स्किमीत घालून त्यांना डायरेक्ट डेबीट जातात त्यांचे पैसे कोणा जातात पण खूप पळला की जे अग्रिकलचरी असतात जे कष्ट करतात ज्यांचे शेतवर शेत ना आणि त्याने जेव्हा अशी तरी अपघात झाला त्यांना खैतरी त्यांना सांभाळपांडा तित भीत आता रिक्वेस्ट करता माझ्या मतदारसंघात अशी गोष्ट झाली आह हे आता आता पाऊस पडता आम्ही पळयना निसर्ग आता चेंज जाता आम्ही पळयता की आता नोव्हेंबर जातो काल पाऊस पडला म्हणजे लोकांची शेत जी रोली पावसाची पीक जी काढपाची आणि ती नष्ट झाली असा पण आमच्या मतदारसंघातील असे लोक असा की कोणी रोला कृषी काढला नजरे काढचे असं रिक्वेस्ट करता आणि आता तुमच्या माध्यमातल्या रिक्वेस्ट करता सेम की जे पीक काढता ते सबसिडी दिवस डायरेक्ट सबसिडी अशी स्कीम काढून बाकीचे सगळे ट्रॅक्टर कमी करून आज घेतात की आम्ही ट्रॅक्टर देतात फिफ्टी पर्सेंट सरकार देतात आज हा फिफ्टी दिसं सरकार दिवस स्किम पण ती इतक्या ती आमकां पडा जातो सो हे खात्री सिंपलिफायड रेट सिंपल अशा असे रिक्वेस्ट केले की जे पीक काढतात पीक झेडे हो की घालव शेता भितर ही पीक काढली आणि ह्याच्या क्विंटला फाटल्यान एक क्विंटला फाटल्या इतके पैसे त्यांना शेतकऱ्यांना तयारी करते भितर सगळे घर होता

किया आज पण की भगी जे आता पुढे वस्तू शेत रोय किती पैसे मार्गले का फायदा त्यांच्या विचारां बदल हाडपास सीएमच्या माध्यमातल्या रिक्वेस्ट करता की क्विंटला वाटल्या म्हणजे जसे शेत रोय जेडीओन त्यां सर्टिफाय करत बाकीचे सगळे सबसिडी बंद करण्याची पण ते दुसरे कसं जर पिकता ते डायरेक्ट त्या सबसिडी इतकी दिवस की भरगी जे जनरेशन असा शेतात येऊक असे करतू की गोयभर लोकांनी जे का कृषी कार्ड असा ते ऑटोमेटिकली जेडीओचे असा ते पवित्र रे कार्ड ना हो विचार करता हो प्रोग्राम आज केला की ऑनरेबल सीएम आम्ही ते देतल जे शेत रोय कसले नुकसान झाले जे आम्ही कसे हे करतले हे करतून जेडीओचे

Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn

जे कापणी असली एक दुर्दैवान आमका दुर्दैव म्हणजे पडले कारण नैसर्गिक कोप झाला आणि भरपूर पाऊस पडला पाऊस इतकं झाला की लोकांचे शेत हाडून सगळे नुकसान झाले आणि ते म्हणजे अत्यंत हृदय हृदयदवक अशी एक आमची घटना तयार झाली थंय ज्या कापोडे आणि बारसा एरियेत इव्हन मलकर्ण्या ज्या ज्या जाग्या लोकांनी शेत थोडीशी लेट दुवपारी ले उरली त्यांनी काही हंगा का त्यां भयंकर लॉस आलो आणि ते पळून नजो इथली लॉस आले आणि ज्या दिसा नैसर्गिक आपत्ती आली त्या क्षणात तो फोन येलो की इमिडिएटली इमिडियेटली कर आपण साईटीर असा आपण सगळे साईड पळला आणि आम्ही डायरेक्ट सकाळी साडे नवांक थिंक हजर झाले विथ मय टीम आणि सराच्या मार्गदर्शनाखाली सरच्या इन्स्पेक्शना खाली आम्ही सगळे पाहणी केली पाळसाहे टाकोडा दलकर्डे प्रत्येक वाटारात इकडिक केपे ज्या ज्या लोकांना नुकसान झाले आणि सगळे इंस्पेक्शन केले आणि असे समजले की चढान चढ लोकांचे कृषी कार्ड ना हे मोठे आव्हान ना असले आमकां आणि त्या असो प्रश्न विचारपास की हे सेटल कसे जातले ज्यांची कृषी कार्ड ना आणि सरान डायरेक्ट एक स्टेटमेंट सांगलो त्या म्हाका अजून याद आसा सर की ज्यांची कृषी कार्ड ना त्यांचे सुद्धा आम्ही कॉम्पेन्सेशन दिवप त्यांची सेटलमेंट कारण खूप मोठे लॉस असा कारण एक शेतकरी खूप कबाड कसे करता राम राम राबता तीन महिने फक्त ह्या तीन महिन्याचा प्रश्न सदो काळ एक तुम्ही पळयात एक ग्रेज्युअल एक नैसर्गिक कोप जात किती ना किती तरी आपत्ती येतात शेतकरी मायूस जाता आणि असे जायना त्यांना कोणा तरी ते जाय शेतकरी हातपा हातास जरपास म्हणूनच सरां प्रमाणात एक असो स्टेप असेलो की जे क्रिशी कार्ड त्यांनी कंपेन्सेशन दिया आणि ही नोंद आज प्रत्येक तालुक्यात आणि राजभर झाली आणि आज सुद्धा गेल्या चार दिवस पहिली सीएमसमेंट केली व जो अवकाळी वाजला ह्या हंगामचा तुम्ही चाळीस हेक्टर प्रति चाळीस हजार रुपये प्रति हेक्टरी लोकांना कॉम्पेन्सेशन अनुदान दिले जाते आणि हे आज ग्राउंड सगळीकडे आमच्या प्रत्येक सोनाची टीम फिल्डार असा प्रत्येक कडे आमची टीम पाहणी करता प्रत्येक फार्मर्सचे एप्लिकेशन एग्रीकल्चर ऑफिस न येता प्रत्येक पंचायतानी आणि फिल्डार येतात आणि जातूत आमची टीम सामकी ऍक्टिव्ह असा आख्या फ्रॉम पेडणे टू काणकोण सगळेकडे आणि याची सुरुवात काहीतरी संपावर दिसता की ह्यांची सुरवात कुडचड्यात या एकत्र झाली ज्यानं हे लॉस झाले त्यांना जवळजवळ एकशे तीन फार्मर आम्ही लोन घेतली आणि सरांक इथून सांगपा म्हणजे तुमका फक्त कुडचड्या वयली नव्हत मलकरे पंचवाळी वेगळे वेगळे वाटरातले लोक असा वेगळे वेगळे कॉन्स्टिट्युएन्सी लोक असा वेगळे वेगळे तालुक्यातले लोक असा सर एकच सांगले की आमची जाग्यावर जे कोण शेत रोवला जेणे कष्ट केला हे नुकसान झाला त्यांची सगळ्यांची नोंद प्रयत्न करतोच तुम्ही प्रयत्न करा आणि सर भरपूर कामाक लागले त्यान